हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे.
लाकडाची काढतो ना.
लास्टचा जो माझा व्लॉग आलेला त्यानंतर माझा एकही व्लॉग नाही आहे, I know, कारण की गणपती गेल्यानंतर ना खूप म्हणजे असं आम्ही बिझी पण होतो आणि आमचा छोटा जो हिमांशू आहे जोजो, ज्याला तुम्ही जोजो सामान ओळखता, त्याला बरं नव्हतं, त्याला ॲडमिट केलेलं, तर तिकडे सगळं होतं.
हा, ते असं ते म्हणजे भिंतीला लावू शकतो असं. हा, भिंतीला लावायचं.
जीवांशी माझ्याकडे होती कारण की दीदी हॉस्पिटलमध्ये असायची, तर दिवसभर ऑफिस, जीवांशीला सांभाळणं म्हणजे टाईमच नव्हता भेटत. आणि अशी सिच्युएशन होती, असं घरातलं वातावरण होतं, त्यामुळे काय व्लॉग काढणार. सो मग बऱ्याच दिवसानंतर मी व्लॉग काढते आणि याच्या याच्यानंतर माझे व्लॉग असे कंटिन्यू होणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग व्लॉग येणार आहे. म्हणजे सांगेल तुम्हाला मी, असं मन होते मला सांगायचं, पण आता नाही, नंतर मी तुम्हाला सांगेल. तर आता हा असं रॅन्डम व्लॉग काढलाय मी की म्हणजे काढायचा होता म्हणून म्हटलं चल काढूया, कारण की जीवांशीच्या कपड्यांची ना शॉपिंग केलेली आणि की काही स्पेशल आहे. सो म्हटलं की आता रॅन्डम व्लॉग काढतोच आहे, तर मग शॉपिंगचं पण दाखवू जरा कपडे आम्ही काय काय घेतलेले ते. तर दीदीने ना मीशोवरून मागवलेले सगळे कपडे, तर मी तुम्हाला दाखवते एक एक करून. आणि मीशो स्वस्त तर भेटतात तर ऑब्व्हियसली सगळ्यांनाच माहिती, पण कपडा पण छान भेटतो. मी जितके पण माझे शॉर्ट्स कुर्ती घालते ना ते सगळे मीशोवरचे, एकदम कॉटनचे, आणि मला फिटिंग करायला पण नाही लागत. मी एक ड्रेस पण घेतलेला, तो पण मी तुम्हाला दाखवते. बघा, हा आमच्या जीवांशीचा परफेक्ट साईज, परफेक्ट कलर. हे वरचं आहे आणि खालती धोती पॅन्ट. आणि सेकंड आहे सेम घेतलं धोती पॅन्ट आणि हे त्याच्यावरचं. मला हा खूप आवडला, किती क्यूट वाटते तो. मी घालून बघू. हा आहे कॅमेरा थोडा वरती येणार बस. हा, आणि याच्यावरती हा दुपट्टा पण आहे. मी हे जे पण आहेत ना त्या सगळ्यांचं ना वरती ना म्हणजे म्हणजे आता मला प्राइस आता लक्षात नाहीये, ते एक एक फोटोच्या ना जसं जसं मी तुम्हाला दाखवेल ना तसं साईडला कुठेतरी मी ना प्राइस पण लिहेल. ओके, तर तुम्हाला मागवायचं असले तेव्हा ना आता हे होतं ना सेल्स होते त्याच्यामध्ये मागवलेलं आहे सगळं. आणि हे घरात घालण्यासाठी छोटीशी चड्डू आणि हे टी शर्ट घरात वेअर करा, एकदम कॉटन आहे पूर्ण, म्हणजे कुठे पण घाणीत लोळू दे, मस्ती करू दे, काय पण किती पण घाम येऊ दे, मस्त. हे काय सेम तसंच आहे पण हा साईज पण एकदम बरोबर परफेक्ट झालेली आहे तिला. आणि हा जो आहे ना हा वाला, हा आमच्या हिमांशूचा आहे, छोटूसा हिमांशू, जो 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 जो. आणि हा जीवांशीचा वन पीस. मी तर कधी माझे पण कपडे नाही दाखवले आणि यांच्या कपड्यांचं होल करते मी. ही पॅन्ट हे सगळे घरात वापरायला आम्ही घेतलेली की आम्ही आता हे पण मग ती घरात पण घालू शकते, तर कुठे असं ट्रॅव्हलिंग वगैरे कुठे आहे तर त्याच्यात पण ती म्हणजे हा वाला जो आहे हा ती वेअर करू शकते. अजून दीदीने दोन म्हणजे ड्रेस घेतलेले, दुपट्टा सेट, ते म्हणजे दीदीला फिटिंग करायला टाकलेले. आणि आता मी तुम्हाला माझा ड्रेस दाखवते जो मी मागवला. आणि याच्या इथं फक्त मी कुर्ती मागवलेली, पण मी ड्रेस कधीच नाही मागवलेला. मी फर्स्ट टाइम ट्राय केला. सी हे वरचा हा खालची पॅन्ट, हे मी असं गुळपडून पुरा ठेवलेला आहे, याला प्रेस केलं तर मस्त वाटतं. आणि याच्यावरती हा दुपट्टा मी जेव्हा वेअर करेल ना तेव्हा तुम्हाला शॉर्ट्स मध्ये नक्की दिसेल हा ड्रेस. ओके, आणि या ड्रेस वरती हा हेच. आणि मी दोन ना म्हणजे अजून मी ना हे पण मागवलंय, त्याला काय बोलतात मला नाही माहिती, ब्रासलेट मे बी बोलत असतील. हे मला एवढं याचं स्टाईलचं मला काय एवढं माहिती नाही नाव काय, पण काय घालतात काय नाही ते थोडं बहुत मला माहिती आहे. सो हे आहे, ह्या दोघांपैकी हे I think याच्यावरती ते जाणार, तर मग तसं मी ट्राय करून बघेल. हे दोघं पण मी मीशोवरून घेतलेले, ते सेल होता त्याच्यामध्ये मी घेतलेले. कितीला पडले दोघं? असं एक सिंगल पीस हंड्रेड रुपीजला आहे. हे दोघं मला वन थर्टी सिक्स वन या वन थर्टी नाईन. मी बघेल ती प्राइस या दोघांची पण मी प्राइस तिथे मेन्शन करेल. सो मला दोघं एकदम सस्ते में मिला है भाई. मी कधी ना कुर्तीचा वगैरे पण असं आहे ना म्हणजे शॉर्ट्स वगैरे मध्ये टाकेल, हा कॅमेरा हल्ला, शॉर्ट्स मध्ये वगैरे टाकेल. हे सगळे कपडे आता आम्ही नवीन जी शॉपिंग आहे याच्या पहिले पण खूप वेळा केलेली आहे, पण कधी असं दाखवलेलं नाहीये. सो आता थोडंसं असं वाटलं की यार चला बनवूया, ट्राय करून बघूया, म्हणून मी जस्ट ट्राय म्हणून हे सगळं केलेलं आहे. कंटिन्यू माझे येत असतील ब्लॉग, काही पण असेल कसं ना कसं मी तुमच्याशी कनेक्ट राहायचा प्रयत्न करेल. तसं आधी पण होतं, खूप दिवसापासून म्हणजे कुकिंगचे पण ब्लॉग नाही आलेले, तर कसं पण मला जसं आधी मी कनेक्ट करायचा प्रयत्न करायची तसं आता परत मी स्टार्ट करणार आहे. आधी थोडंसं आता मध्ये बिझी होती म्हणून ते राहिलं, सो आता परत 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 ब्लॉग येत राहणार. ये तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि नेक्स्ट व्लॉग पण लवकरात लवकरच येणार आहेत. आणि आता दिवाळी वगैरे आहे, तुम्हाला सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये हॅपी दिवाळी. दिवाळीचा पण व्लॉग मी काढेल आणि तुम्हाला परत पुन्हा दिवाळीमध्ये भेटायला येईल. सो तोपर्यंत बाय, सी यू. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घडी केली कशी होती आणि आता मी करते कशी.
ओढणी कसली बेटा?
याच्यावरची ओढणी
शिवांशीची हो माय
निळी ओढणी आहे.
लालवरची लालवर नाही ओढणी ना.
नाही नाही, निळ्या निळ्यावरची ओढणी.
आता बाई जोजोला जोजोचा प्रोग्राम जोरात होता.
अजून एक येणार ना जोजोचा, आपण तो अजून आला नाही, तो वाटतं येतो की नाही.
जोजोचा प्रोग्राम जोरात करणार बाई मग.
मग काय, तिचा तीच सध्या फॉर्म मध्ये. फिर वही दीवानगी.
मी नाही.
आमच्याकडे बघा दिवाळीची तयारी झालेली आहे. लाईट बंद कर मम्मी.
ती आतली पण लाईट बंद कर का आतली?
कंदील लावलाय, लाईट्स लावले. ये
हा म्हणते दोनच काढे
बघा, साधं सिंपल आणि छान
मध्ये मध्ये काढे असतात ना, ते माहिती जास्त आपले प्रकारचा दोन हजार रुपये.
सुंदर सुंदर. आमच्या मैदानामध्ये लावलेले कंदील दिसतंय काय?